रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई तांडा गावात एक थरकाप उडवणारी घटना घडली आहे. इथं एका बावीस वर्ष तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही हत्या दुसरे तिसरे कुणी नव्हे तर त्याच्याच मित्रानं केली आहे. आरोपी मित्रानं किचनमधील लहान चाकूच्या मदतीनं मित्राच्या छातीत वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की संबंधित तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि याच घटनेत तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दीपक कांबळे असं हत्या झालेल्या बावीस वर्षीय तरुणाचं नाव आहे. तो पैठणखेडा गावातील रहिवासी आहे. तर रवींद्र बोडरे असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी आरोपी बोडरे यास बेड्या ठोकल्यात. घटनेच्या दिवशी गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास दोघंही एका खानावळीत जेवण करण्यासाठी गेले होते. इथं झालेल्या किरकोळ वादातून रवींद्र बोडरे यानं दीपकवर हल्ला केला. यातच दीपकचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास गेवराई तांडा येथील हॉटेल खानावळीत घडली आहे. जेवण करताना काहीतरी कारणावरून दीपक आणि आरोपी रवींद्र यांच्यात वाद झाला. या वादाचं पर्यावसन हाणामारीत झालं आणि रागाच्या भरात रवींद्रनं जवळ असलेला छोटा चाकू दीपकच्या छातीत खुपसला. घाव वर्मी लागल्यानं दीपक गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. या घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक उत्तम नागरगोजे यांच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपी रवींद्रला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.